नवीन वर्षानिमित्त सर्व पर्यटक हे कोकणामध्ये जात आहेत. कोकणचे समुद्र किनारे हे फुल झालेले आहेत. सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांची गर्दी ही कोकणात बघायला मिळते आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
मला सांग, तू कुठून आलास आणि 31st इथेच प्रोग्राम करायचा आहे का आणि नववर्षाचं स्वागत सुद्धा इथेच करायचं आहे? काय नाव तुझं आणि कुठून आलास?
माझं नाव विदित प्रकाश पळसकर. मी नाशिकवरून आलेलो. इथं आम्ही एकदम असं वेकेशन आहे, 31st पण आहे आणि ते साजरा करायला आलो. मालवणमध्ये सिंधुदुर्ग हा किल्ला आहे, एकदम मस्त आहे, एकदम भारी वाटतंय आणि बीच पण एकदम भारी आहे, सगळं एकदम वातावरण एकदम चांगलं आहे.
नाशिकला समुद्र नाही, इथे समुद्र आहे. तुम्हाला आकर्षण होतं का इथल्या कोकणात? पहिलाच आल यावर्षीच आलाय का?
हो, या नाही म्हणजे आम्ही कोकणात येतच राहतो. कोकणात हे माझ्या वडिलांचे एकदम आवडते ठिकाण आहे. मग आम्ही दरवर्षाला कोकणात येत राहतो आणि मालवणमध्ये यावेळेस फर्स्ट टाइम आलो. आम्ही गणपतीपुळेला जातो, मग मालवणमध्ये पण आलो असं वाटतं, एकदम भारी वाटतं, एकदम म्हणजे एकदम भारी एकदम.
निश्चितच काही महिला आहेत. मला सांगा, तुम्ही कुटुंबासमवेत आलाय, जवळच गोवा आहे, मात्र तुम्ही कोकणात खास करून आलाय. गोव्यापेक्षा Konkan चांगला आहे का?
ऑब्विसली Konkan खूप छान आहे. आम्ही लास्ट इयरला गोव्यात होतो, पण गोव्यातली अजिबात स्वच्छता नाही आणि रूम्स पण नाही एकदम व्यवस्थित. इथले माणसं खूप प्रेमळ वाटले आम्हाला. रूमचे आमची खूप छान बॉन्डिंग झाली त्यांच्यासोबत आणि समुद्रकिनारा एकदम मस्त, खूप छान वाटलं नेचर सगळं मिळून इथे. आणि म्हणून आम्ही फर्स्ट टाइम आलो आणि नेक्स्ट इयरला पण आम्ही येणार, ते पण मालवणसाठी.
मला सांगा, सी फूड आहे ते घेतलंय का?
आम्ही येतानाच मासे घेतले, म्हणजे आम्ही आलो पण नव्हतो तर आम्ही रस्त्यातच मासे घेतलेले आणि आम्ही गॅस वगैरे घेऊन आलो, त्यामुळे आम्ही ते स्वतः बनवून आम्ही स्वतः खाल्ले ते इथे खूप छान. आणि फिश पण खूप मस्त, टेस्टी फिश.
ह्या कोकणच्या समुद्र किनाऱ्यांना पसंती देताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, सिंधुदुर्ग.